आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
रायगाव येथे मुसळधार पाऊस, शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान. लोणार येथून जवळच असलेल्या रायगाव येथे मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे नदीला महापूर आला व शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सोयाबीन या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेक शेतीने पाणी धरले, त्यातील पीक सर्वतः नष्ट झाले असून टिटवी नांद्रा येथे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच हाड येथील सारस्वती नदीला महापूर येऊन बरडा येथील महादेव मंदिरात पाणी घुसल्याने संस्थांमध्ये पुजारी व काकड मामा व सुभाषराव सानप हे अडकल्याचे दिसून आले. शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच ठिबक व पाईप मोठ्या प्रमाणात पुरामध्ये वाहून गेलेचे दिसून आले. आजही पावसाची सततधार सुरू आहे. जवळचे सर्व धरणे पाण्याने 100% भरले असल्यामुळे नदीकाठच्या गावांना पुराच्या पाण्याचा धोका आहे. IB7 news करता गजानन नागरे, तालुका प्रतिनिधी, लोणार.